महाराज दुसऱ्या चरणात सांगतात, गोमटे ते करा माझे भार ओझे तुम्हाशी. गोमट करा. गोमट, गोमट म्हणजे काय? इथं दत्तात्रय प्रभूचं मंदिर वगैरे काय आहे?
आहे.
आहे ना? वा. ज्यांनी चातुर्मास करतात, चातुर्मास होते का?
होते, होते.
वा वा, अभिनंदन. चातुर्मास करताय ना, कारण माझं नाव दिगंबर असल्यामुळे दत्ता दिगंबराया हो सावळे मला आहे ना? ब्रह्मानी काय, ब्रह्म विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले मदाही. आहे ना? दत्तगुरु दिसले. ऐका, गोमट करण्यासाठी, गोमट, गोमट म्हणजे काय? गोमट म्हणजे
जय श्रीराम.
आनंद का? चातुर्मासात ज्याने पहाऱ्याला जातात, न जाणाऱ्यासाठी सांगतो, झोपीत ऐकायला तरी मिळतं. रात्रभर दिवसभर पहारा करतील, पण पहाटेचा पहारा ऐका तुम्ही, पहाटेचा. जय जय आनंद. त्याच्या पलीकडे काय आता? आनंद. साखर हातात मुठभर दिली, हे लई फार गोड लागली, अजून मुठभर बघू किती गोड आहे. अरे पोतभर खाल्लं तर तेवढंच गोड आहे, है ना? म्हणून देवा मला गोमट कर, आनंदी कर, आम्हाला सगळ्यांना सगळ्यांना चांगली बुद्धी दे. गोमटे ते करा माझे. काय होईल आनंद केल्यामुळं? सगळे जर आम्ही सुखानं राहू तर भगवंता तुझ्या पायाकडे येण्यासाठी सुद्धा मन आणखी प्रवृत्त होईल. मग प्रवृत्त तर नाही ना, आता आपण मनामध्ये खूप खूप संसार आहे ना, हे संसाराला का ठेवा?
जय श्री राम.
हे 7 दिवस जर भगवंताचं चिंतन केलं तर तुम्हाला सांगितलंय, 357 दिवस त्यांना तुमची काळजी घेते. ठीक आहे, मग आम्ही तुझं चिंतन केल्यामुळं आम्हाला फायदा काय? आम्हाला जर आनंदी केलास तू, आम्ही जर खूप चांगले झालो तर तू काय करशील? काय करशील? रात्रंदिवस तुझं चिंतन करील. पण हे करण्यासाठी मनाचा फार मोठा मोठेपणा पाहिजे आणि सगळं सगळं त्याच्यावर भार टाकून दिला पाहिजे. भार कुठं टाकता? मला कोण म्हणतात? काहीच म्हणणार, वेडं म्हणतात. हा, मी कोण आहे? आहा. पैसा? आहा. बायका पोरं? आहा. काही प्रॉपर्टी? आहा. माझ्या डोळ्याच्या समोरच्या गोष्टी आहेत. मोठ्या मोठ्या, नाव घेना मी, मोठ्या मोठ्या ऑइल मिला होत्या, सगळ्या सुपडा साफ झाला. आलं लक्षात? का आपण गृहीत धरू नये आपण हे मरणार आहोत ते? का विचार करू नये आपण मरणार? असं विचार करा आणि मनातला भार काढा. पण हे सगळं करत असताना देवा, आम्ही तर रात्रंदिवस चिंतन करता हो, आमच्या नशिबाला का असं येतं असं वाटतं ना? ऐका, काय आम्ही सोमवार करता, गुरुवार करता, एकादशी करता, सगळे वार आम्ही पाळता, सगळे उपवास करता, एवढं सगळं करतानाच आमच्या नशिबाला का? सोपा प्रश्न आहे ना, फार अवघड नाही. त्याचं एक कारण आहे. ज्यानं एकादशी करणार, सोमवार नाही, गुरुवार नाही, त्याला नियम नाही, काही नाही, त्याचा इतका उदो उदो का? बघल्या कधी हे? बघल्याच नसेल, माहितच नसेल. याच्यात पैसे टाकावे लागतात, याच्यामध्ये पैसे टाकावे लागतात. कसे टाकावे लागतात? हे असे घेतले आणि असे खुपशिले असं नव्हं, याच्यात बॅलन्स टाकावं लागतं. काय म्हणते हे माहिती आहे का? बॅलन्स संपव, संपलं, माफ कीजिए. सरळ सांग की तुझ्यात पैसे नाहीत, पैसे टाक, असं म्हणाले का ते? माफी मागून बोलाले म्हणालो, माफ कीजिए, आपके अकाउंट में बैलेंस नहीं है, कृपया आप रिचार्ज कीजिए. कुणाला म्हणाले? आपणाला. ह्या मोबाईल मध्ये रिचार्ज करा. एवढा मोठा मोबाईल आहे, याच्यातलं बॅलन्स ऐका, एक बार रिचार्ज केलं ना, बॅलन्स टाकल्या ना ह्याच्यात, किती बोला आता, रात्रंदिवस बोला, किती, काहीच फरक पडणार म्हणालो. ज्या दिवशी बॅलन्स संपल, कळालंय की बोलालेलं? कळालंय ना? ज्या दिवशी बॅलन्स संपल, इमानदारीनं कुत्र्याजवळ पत राहीना म्हणालो. विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल.
याला जर बॅलन्स टिकून ठेवायचा आहे नाही तर काय करावं लागतं? नेहमी रिचार्ज करावं लागतं. रिचार्ज म्हणजे कोणतं? ते हे भगवंताचं चिंतन करावं लागतं. का मी मी म्हणणाऱ्याला भोग तो न घडे संचिता वाचोनी. नशिबात आहे ते चुकच ना. ध्यानात ठेवा हे दोन शब्द, तीन शब्द. जे तुमच्या नशिबात नाही ते कधीच होणार नाही, ध्यानात घ्या. आणि जे नशिबात आहे ते झाल्याशिवाय होणारच नाही, हेही लक्षात घ्या. जे होणार आहे ते परमेश्वराची इच्छा आहे. लक्षात घ्या. म्हणून सांगू लागलो का भगवान गोपाल कृष्ण अर्जुनाचा मेहुणा, अभिमन्यूचा मामा, रक्ताच्या थारोळ्यात पडला मामा, मेला, शेवटची घटका मोजतोय. द्रौपदी रडते, देवा तू माझा भाऊ आहेस, तू माझा जगत पिता आहेस, एकुलते एक लेकरू आहे रे मला, एकुलते एक, पाया पडतो कृष्णा, माझ्या पोराला वाचव. अर्जुन महाभारताचं सगळं युद्ध जिंकलेला वाघ फक्त 46 मिनिटामध्ये 18 अध्याय मुखोद्गत केलेला. अर्जुन अर्जुन विनंती केली, झाडाच्या बुडाला पाय लावून भगवान उभा आहे. सांगितलं, अर्जुन विनंती करतोय, देवा एकुलता एक आहे. काहीच बोले नाही भगवान, काहीच करू शकणार. जे नशिबात आहे, जगाचा जगपिता मायबाप एवढा मोठा असून त्याला वाचू शकला नाही. देव कसा आहे सांगू का? त्याच्या जी इच्छेला वाटल तेच तो करतो. का कुंभार दादा आहेत का गावात? गोरोबा काकाचे घर आहेत का?
आहेत, आहेत, आहेत.
या गावातल्या दोन पोरी आमच्या गडग्याला दिल्या. उगं धरा की काय बिघडलं? किंवा आमच्या गडग्यातल्या तुमच्या इथं दिल्या. एकीचं घर आता गाव इकडंच आहे किंवा एक पोरगी ह्या काठाला, एक पोरगी त्या काठाला, घर वेगळे वेगळे, पण दोन मुली एकाच गावात दिल्या.
हा.
मिरगाचे दिवस जवळ आले. शेतकरी बिचार पाप बिचार, ते शेतकरी माणूस वाटलं आता मिरुग आल्यावर आपल्याला जाणं होईना पेरणीचे दिवस, जावा लेकराला भेटून यावं. ज्याला पोरी आहे त्यालाच कळते ती, माझ्यासारख्या दलिंदराला नाही. खानदानात पोरगी नाही म्हणालो आमच्या. हा, ज्याला पोरगी नाही ते दलिंदर नाही, अष्टदलिंदर. हा, त्याच्यातला हे बघ, मी ऐका. हा, जून महिना आलाय, पेरणीचे दिवस आहेत, पुन्हा पेरणी झाल्यावर जाणार महिना. त्या पोरीच्या बापाला असं वाटलं, असं ऐकीव आहे, कारण मला नसल्यानं तेवढा अनुभव नाही. त्या म्हातार माणूस निघाला. येता येता मधून आता मुगाव मरवाळी वगैरे करत करत ह्या कुंचिलीला आले. आल्यावर पहिली पोरगी तिथं आहे, पण धंदे वेगळे वेगळे दोघीचे. तिकडच्या काठाला, पलीकडच्या काठाला जे आहे तिचा आवा, ते आपला ओरिजिनल धंदा, विटा बनवणे, खापरं बनवणे वगैरे वगैरे. आणि इकडच्या काठाला जी आहे ते तिची शेती, शेती भरपूर. तिथं आला, आनंद वाटला, लेकरं पाहिले जवळ. पोरीनं विचारलं, "बाबा, माय बरी आहे? बरी आहे? तू बरी आहेस?" "हो." "जावई बुवा कुठे गेले?" हे आलेच आले. "राम राम, राम राम. बरे हो, बरे हो." झालं, चहा पाणी झालं. मग कसं काय चाललंय धंदा? सगळं झाल्यावरच विचारते ना, आल्या आल्या काय तडाखा त्या धंद्यावरच काय आहे ना, त्याला थोडा वेळ द्यावा लागतो. चहा वगैरे झाल्यावर विचार, "बेटा, धंदा कसं काय?" "बाबा, धंदा खूप चांगला झाला यावर्षी. आभाळ नाही, पाणी नाही, पाऊस नाही, विटा, ते खापरं, जे जे आहे त्यांचे ते चपल्या होत्या." हो.
जय श्री राम.
विसरल्या चपल्या होत्या ना, चपल्या. हा, नाल्या नाल्या पाणी जाय, चपल्या म्हणतात त्याला. ते सगळं आनंद आहे, पण बाबा एकच आता आहे, आता दिवस डोक्यावर आले, एवढा माल आहे, आवा कालच लावल्या, 15 दिवस जर पाणी पडना गेलं, आता आमच्या एवढं कोणी नाही बाबा. बाप म्हणला, "माय, येईना पाणी, येईना माय, येईना, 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 पाणी येईना बेटा." उठला बाप, इकडच्या काठाला ह्या पोरीच्या घरी आला, धाकट्या. त्या पोरीला
जय श्री राम.
हा, बरं आहे. जावई बुवा बरे हो? बरे. लेकरं वगैरे सगळे सगळे चांगले. कसं काय शेताचं काम? काय नाही बाबा, सगळे शेताचे काम झाले, नांगरटी झाली, वखरटी झाली, ते चिपाडा वेचणं झालं, फुकून देणं झालं. हा, चिपाडा सगळं झालंय. फक्त देवाला एक प्रार्थना आहे, आबाळ यालय चाललंय, आबाळ यालय चाललंय, पाणी आज पडा, उद्याच पेरणी व्हावं. बाप म्हणला, पडते माय, पडते. कस करावं ना, कस करावं? हनुमंतराव मामा, देव म्हणला, हिला पडते, तिला पडना, त्याला जे करायचं आहे ते करते म्हणालो. विठ्ठल, विठ्ठल.
त्याला करायचं ते करते, तर आपण चांगलं करायला पाहिजे. जर चांगलं नाही केलं तर एका हाताने कर, एका हाताने भर, अरे इथेच कर, इथेच भर, पळशील कोठवर, पळशील कुठं म्हणतात रे.
जय श्रीराम.
इथंच कर, इथंच भर. हा, डाव्या हातानं कर, एका हातानं कर, एका हातानं भर, सगळं इथंच कर. रानानं पळ्यानं नाही जमणार बाबा. मग भगवंताला प्रार्थना केली, देवा, आम्हाला आता कळालं नसेल तर ठीक आहे, काही हरकत नाही, आता तुम्ही कृपा आमच्यावर करा आणि असं आम्हाला मस्त बनवा देवा, असं बनवा, असं बनवा, आनंदी बनवा, है ना? मग सगळं केल्यावर तू काय करशील बाबा तिसऱ्या चरणात?
वंदिले ते पाया
जय श्रीराम.
फार मागणंच काय तुला, एकच मागणं आहे. आता तू असं केलंस ना, वंचिले ते पायापाशी. तेव्हा आनंदी आनंद झाल्यावर काय, हा गोमटे ते करा माझे भार, सगळं तुझ्या पायी घातलंय, आता काय करेल? वंचिले ते पायापाशी नाही याशिवाय. देवा आता दुसरं काही नाही, तुझ्या पायाजवळ आल्यानंतर दुसरी इच्छा, आशा, आकांक्षा कुठलेच काही नाही. का नाही? कशावरून मागलं? एका भक्तानं, एका भक्तानं, माणसानं नाही, पशुनं नाही, पक्षी. तो पक्षी कोण? लचके तोडून, लचके तोडून, लचके तोडून मांस खाणाऱ्या पक्षाला कळालं, दादा, लचके तोडून खाणारा, लचके लचके मांस, मेलेल्या जनावराचं मांस तोडून खाणारा पक्षी, त्याला कळालं, असल्या पठ्ठ्याचे 60 झाले तर अजून अक्कल नाही म्हणालो विठ्ठल. सीताई साहेबाला घेऊन रावण निघाला आकाश मार्गाने. आकाश मार्गाने जात असताना एका पक्षानं पाहिलं, त्याचं नाव, हा?
जटायू.
जटायू.
जात?
जटायू, जटायू.
जटायू. जात गिधाड. गिधाड म्हणा, लचके त्याला खाताय ना, असं असं धरून खायना ते, टोचायचं, तोडायचं, टोचायचं, तोडायचं. त्या जटायूचं नाव आहे, पण त्यानं पाहिलं, रावणावर हल्ला केला, पण तो राम भक्त होता. कोण? भगवंताचा भक्तच होता ना. हा, सज्जन धंदा आहे तो. पण तो त्याचं खाद्यच ते असलं, पण राम भक्त होता. जात असताना आकाश मार्गाने त्यानं त्या रावणावर हल्ला केला. हल्ला केला, घनघोर युद्ध झालं आकाशामध्ये. ऐकच ना, रावण परेशान. रावण एवढा ढिला नव्हता महाराज. रावणाकडे काय काय नव्हतं का? सगळंच होतं, सगळं, सगळी सोन्याची नगरी, ताकद, 10 तोंड, 20 हात, दोन पाय, बलाढ्य, राजसत्ता, ताकद तेवढीच, बायका सुद्धा कमी नव्हत्या, लेकरं कमी नव्हते. आकडे कशाला सांगू तुम्हाला? एवढं सगळं ऐश्वर असताना पण एकानं वाया गेला म्हणा. अभिमान, गर्व, गर्व गेला ते रावण. भगवान महादेव अक्षरदेवाचा तर तो भक्त होता महाराज. अभिषेक जर करायला तर साक्षात महादेव बसायचे तिथं. एवढा रावण महादेवाचे भक्त. रावण दुराचारी नव्हते, नव्हता म्हणा, नव्हते म्हणा. हा, त्या लायकीचे आपण नाही. अरे तुला का बोलायचं है ना? आपण कोणती भक्ती अशी उतू चली आपण, है ना? अशी कोणती भक्ती करायला? ठीक आहे. घनघोर युद्ध झालं, त्यावेळेला रावण थकला आणि त्या जटायूला विचारलं, कोण आहे? काय तुझं नाव काय? जटायू.
कुणाची ताकद आहे? भगवान श्री, जय श्रीराम. हा, राम भक्त नक्की आहेस तू? हो. तू खरं सांग, रामाचा जर भक्त असेल तर तुझं मरण कशात आहे? रामाचा भक्त होता, त्यानं खरं खरं सांगून टाकलं, माझं या पंखात मरण आहे म्हणलं. तूही सांग तुझ्या इमानदारीत, तुझं मरण कशात आहे? ते रावण होता महाराज, त्याला मारायला सोपं जातं म्हणून माझ्या अंगठ्यात मरण आहे म्हणलं त्याला. त्या गिधाडानं झडप मारली तिकडं, मारायला सोपं झालं आणि दोन्ही पंख छाटले. जटायू आकाशातून खाली पडला, त्या आकाश मार्गानं सीताई साहेबांना घेऊन गेला आणि सारखं प्रभू श्रीरामाचं भजन चालू. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम. रात्र दिवस भजन. रामचंद्र प्रभू लक्ष्मणराय सीतेचा शोध करत येतात. लक्ष्मणरायानं आवाज ऐकलं, या इधर कहीं तो भी आवाज सुनने आ रही है, श्रीराम जय राम, श्रीराम जय राम, श्रीराम जय राम. चलो उधर जाते. भगवान श्री रामचंद्र प्रभू त्याच्या ठिकाणी आले. अहो, भजन ऐकलं आणि त्या जटायूला उचलून घेतलं, सांगितलं, बेटा, ही दशा तुझी केली कोण? आकाश मार्गाने सीताई साहेबांना घेऊन जात असताना मी त्याच्यावर हल्ला केला महाराज. हे प्रभू, रावणानं माझी ही अवस्था केली. अरे घाबरतोस कशाला? श्री रामचंद्र प्रभू होते. डोक्यावरून हात फिरवला, सांगितलं, सांग तुला काय देऊ? वाटल ते माग, मी देण्यासाठी तयार आहे. पंखा देऊ? वाटल ते माग, जे म्हणशील ते द्यायला तयार आहे. जटायूचे पक्षाचे शब्द ऐका, मला माहित आहे, आळंदी ते पंढरपूर यात्रा जात असताना तो कूर्मदास, त्यानं हेच मागितलं होतं ना, पण तू त्यानंही घेतला नाही, मी काय वेडा आहे का घ्यायला? देवा, काही नको, ज्या कूर्मदासाला मांडीवर घेऊन तू त्याला मोक्ष दिलास ना, तसं मलाही तू आता घेतला जवळ. जवळ घेतल्यावर दूर कशाला ढकलून देतोयस? आता मला इथंच मुक्ती दे. विचारलं, सीताई साहेबाचा मार्ग ह्याच मार्गाने घेऊन गेले महाराज. श्री रामचंद्र प्रभूच्या मांडीवर जटायूचा जीव जाव, तर तेवढं जमल का आपल्याला? म्हणालो, तेवढं जमणार, तेवढं जमणार तर जमणार. उगं मरताना तरी उगं तोंडामध्ये यावं, राम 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 राम, शिव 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 शिव, दत्त प्रभू दत्ता प्रभू, कृष्ण कृष्ण हरे, काहीतरी काय होईना देवाचं नाव यावं. येईना.
जय श्रीराम.
तर जड भरत राजा हरणी गर्भा गेला. वासना शेवटची आहे महाराज, लक्षात घ्या. म्हणून भगवंताचं चिंतन करा. कुणाचं चिंतन करा? एकाचं करू की दोघाचं करू? राग नको लो मामा, दोघाचे करा. विठोबा रखुमाई.
देवा, अरे हे नाही ते नाही, सगळं आम्ही तुला समर्पित केलंय. आता आमच्या मनात सगळे निर्मळ झालेले आहेत. देवा, आम्ही तुझ्या पायी सगळे लीन झालो आहोत. वंचिले ते पाय, देवा तुझे पाय धरले, तुझ्या पायाजवळ जागा दे. आता आमचे मन निर्मळ झाले. अरे तेवढंच नाही, शेवट सांगतो बाबा.
तुका म्हणे सोडिल्या गाठी.